समृद्धी महामार्ग, समृद्धी महामार्ग वळण दाखवणारा हा बोर्ड तुम्ही पाहू शकता. या बाजूनी समृद्धी महामार्ग जाते आणि मुंबई ठाणे भिवंडी मार्ग येणारा रस्ता. इकडे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे. हा मुंबई नाशिक महामार्गाला जोडणारा ब्रिज vadpe च्या टेकडी ठिकाणचा. आणि हा जो बोर्ड आहे समृद्धी महामार्गातील वळण जे या बाजूला दाखवला आहे तो येत्या काही दिवसांतर कालांतराने कदाचित हा बोर्ड बदललेला आणि असेल आणि या ठिकाणी कदाचित लिहिलेलं असेल समृद्धी महामार्गाचे वळण 1 किलोमीटर अंतरावर. कारण आत्ताच्या घडीला ज्या ठिकाणी तुम्ही समृद्धी महामार्गावर प्रवेश करता, तुम्ही जर समृद्धी महामार्गावर गेलेले असाल तर तुम्हाला माहिती असेल, तरीसुद्धा मी सांगतो प्रवेश करता ते या ठिकाणाहून करता. आणि हा जो मी अनेकदा सांगितला की तात्पुरत्या स्वरूपाचा मार्ग आहे. हा जो आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेस हा सरळ जातो इथून JNPTपर्यंत आणि तात्पुरत्या स्वरूपात आपल्याला त्याचा ॲक्सेस दिलेला आहे जो समृद्धी महामार्गावरनं आपल्याला कनेक्ट होतो आणि नागपूरसाठी जातो. इथून 1 किलोमीटर अंतरावर जे आहे ते मुख्य समृद्धी महामार्गाचे वळण बनत आहे आणि त्याच्या कामाला खूप वेग आलेला आहे. तर आता मी पुढे तुम्हाला दाखवतो ते काम जे मुख्य वळण आहे ते. चला पुढे जाऊयात. आणि अशा प्रकारे आपण निघालो. तिथे globle complex आहे. रस्ता चुकलाय काय काय समजत नाही. काहींना समृद्धी महामार्गावर जायचे DD 01 5402. अरे बापरे, इथून प्रवास करताना जरा जपून, इथे कुठे कशाही गाड्या टाकतात, कुठूनही कुणी कसे वळण घेऊन येतात. अनेकदा मी आपल्या व्हिडिओ सांगितलेले समृद्धी महामार्गाचे मुख्य वळण हे साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिकच्या ठिकाणी बनत आहे आणि त्या ठिकाणचे बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केले. पण काल मी पाहिलं तर इथे कामाला बरीच सुरुवात झालेली आहे. हा जो एरिया आहे हा पूर्ण सपाट करत इथे बाजूला जे दुकानं वगैरे होते ते देखील तोडत घेतलेले आहेत. आणि मुंबईकडची जी उतरण आहे त्या भिंतीचे काम देखील झालेले आहे. इथे सुमित लॉजिस्टिक. आणि अशा प्रकारे मुख्य वळण जे आहे ते आता येणार आहे. पाहू शकता इथले सगळे दुकानं तोडले गेलेले आहेत. हे साईधारा इंटरचेंज ते सुरू असलेले काम.
पाहू शकता इथे. आणि इथे समोर साईधारा वेअरहाऊस लॉजिस्टिक कंटेनरच्या मागे आणि इथनं वलन राहील. आता आपण जिथनं आलो, ज्या ठिकाणी उभं होतो तो इथे बँक ऑफ इंडियाचा बोर्ड लागला आहे, त्या ठिकाणी आपण उभे होतो. जे आत्ताच्या इकडे जे वलन दिलेले आहे तात्पुरत्या स्वरूपात, त्या ठिकाणी आपण उभे होतो आणि मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, तिथून आपण पुढे आलेलो आणि पुढे आल्या आल्या इथे बघा या ठिकाणी जे कामे सुरू आहेत. इथून समृद्धी महामार्ग वलन राहील नागपूरसाठीचे, कारण इथनं सर्व आता तोडलं गेलेलं आहे. तर कदाचित इथले ढाबे वगैरे देखील पेट्रोल पंप वगैरे हे देखील तोडलं का बाजूने तर माहीत नाही, परंतु इथून जे आहे ना पूर्ण मोठा वळण आहे. जे वळण तुम्हाला साईधारा वेअरहाऊस लॉजिस्टिकच्या मागे देखील कामे सुरू, मी अगोदर व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, तिथनं एंट्री राहणार आहे. आणि माझं वळण पूर्ण जाऊन इथे पुढे कुकशे इंटरचेंज आहे, जो आत्ताच्या इकडे तात्पुरतं स्वरूप महामार्ग चालू आहे, तिथे पुढे कुकशे इंटरचेंज म्हणून आहे, त्या ठिकाणी जोडला जाईल. आता याचे काम कसे चालू आहे तुम्ही अजून तुम्हाला पुढे दाखवतो. चला, हे बघा, हे जे समोर साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्स आणि मुंबईकडे उतरणारी साईड, त्याचे भिंतीचे काम झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे कामे सुरू आहेत. हे मुख्य वळण राहील, इथून असा फिरून जावे लागणार आहे. जेव्हा आपण मुंबई करून येऊ त्यावेळेस आपल्याला जसं मी मागे दाखवलं आहे, आता काम सुरू होतं त्या ठिकाणाहून वळण घेऊन इथे कामे सुरू. इथून असं हे जे फ्लायओव्हर बांधलं जात, ब्रिज बांधत जात आहेत, त्या ब्रिजवरून आपल्या त्या बाजूला जाणे आहे आणि तिथून पुढे कुकशे इंटरचेंज जवळ उतरण आहे. ती उतरण मी तुम्हाला पुढील भागात दाखवेल. आणि हे मुख्य वळण आहे, समृद्धी महामार्गावर जाणार आहे साईधारा इंटरचेंज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. आता इथून गेल्यावर तो कनेक्टिव्हिटी कशी होते याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल.